नमस्कार मंडळी, चला आणखीन एक छान अशी नवीन दिवसाची नवीन सुरुवात करू. तर खूप मस्त असं वातावरण झालंय. अगोदर अहमदपूरहून निघाले तेव्हा एवढं ऊन होतं जास्त कडक, तर कडक उन्हामध्ये एकदम निघाले, पण इथं आल्यावर शिरवाळ पडलं. छान असं माझं कॉलेज आहे समोर. तर आज पण माझा पेपर आहे, तर मस्त चालले. आज जरा संख्या कमीच आहे वाटायली पेपरला. आज जरा पेपरला संख्या कमीच आहे, कारण विषय चेंज सगळ्यांचे असल्यामुळं वेगवेगळ्या दिवशी वेगवेगळे पेपर यायले. तर नाहीतर एवढा हे पूर्ण पाठीमागचा रस्ता भरलेलाच असते, कोणी मागं कोणी पुढं कोणी कुठं. तर मस्त असं मी आता कॉलेजमध्ये चालले. तर खरंच ह्या पेपरनं मला <laughs> माझ्या शाळेची कॉलेजची आठवण करून दिली, भारी वाटायला एकदम. आणि आता सेकंड इयरचा लास्ट पेपर राहिला आणखीन एक, आज झाला की दुसरा एक, दुसरा झाल्यावर मग मी रिकामी, मग ॲडमिशन घ्यायचं आणखीन एकदा थर्ड इयरला, परत आपलं थर्ड इयर सुरू. तर चला मग तुम्ही पण आपलं कॉलेज दाखवलंय तुम्हाला अगोदर पण व्हिडिओमध्ये, आज पण दाखवते. मस्त असं कॉलेज आहे आणि बसस्टँडपासून एक 500 मीटर अंतरावर आहे. तर चला चलत चला, तिकडे काय ऑटो वगैरे नसतेत मध्ये, थोडासा असा कच्चा रस्ता आहे आणि जवळच आहे एकदम मस्त. पेपर झाला की एकदम चलत जायचं आणि बसमधून उतरलं की एकदम चलत यायचं, असं काम आहे इथं. आणि दम लागायला जास्त. तर आले मी कॉलेजच्या जवळ. आता मानसीला ठेवलंय घरी. आज बिचारी रडली नाही, मम्मी जा तू म्हणली, मी तुला घ्यायला येते बस स्टँडला. चल बाळाला ठीक आहे, आता इथे मला बस स्टँडला घ्यायला. तर चला बघू आता नंबर वगैरे कुठं आलेत काय नाही. असंच तुम्ही पण व्हिडिओला कंटिन्यू राहा आणि तुम्हाला मी नवनवीन व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करेल आणि वेगवेगळं काही काही नवीन नवीन. तर चला, अडचणीत असणाऱ्या माणसांना मदत करा, खरंच हे असं वाटलं, कारण हे पाठीमागं जे 4 जण आहेत तर ह्या चौघांना पण दिसत नाही आणि पुढच्या दादांना फक्त दिसते. हे काही एका गावचे नाहीत, काहीच नाही म्हणून वेगवेगळ्या गावचे आहेत. पण खरंच माणुसकी आता पण आहे बरं का. तर माणुसकीच्या नात्यानं दादा हे चौघांना पण बाहेर नेऊन सोडायलेत बसस्टँडच्या बाहेर. असा व्हिडिओ घेणं माझ्यापासून चुकीचं आहे, दुसऱ्याचे व्हिडिओ असे नाही घ्यायचे, पण मला हे व्हिडिओ आवडला म्हणून मी शूट केला, कारण एकापासून एक माणूस म्हणजे शिकत असते की खरंच आहे गडे माणुसकी नावाचा प्रकार सध्या पण. तर त्यानंतर मग मी चटणी वाटायला गेले आणि छान अशी चटणी वाटून घेतली. तर बघू शकता तुम्ही किती लाल बुंद आहे तिथं सगळं आणि एकदम असं खाली सांडलेलं वगैरे. ते वाटणाऱ्यांची कमाल आहे, कारण एवढे गरमी व्हायला सध्या, एवढं ऊन असून देखील पूर्ण हे करून घेतलंय म्हणजे वाटायलेत. त्यानंतर मग तिथं चटणीच्या बाहेरच मंदिर होतं, तर मंदिरामध्ये छान असं देवीचं दर्शन घेतलं, खूप मस्त वाटलं, प्रसन्न असं.
तर छान दर्शन घेतल्याच्या नंतर मग मी वाटून वगैरे आले घरी. तर चला तुम्ही पण असंच व्हिडिओ. आता ते काल मिरच्या निसलेली पूर्ण चटणी वाटून आणली, तर छान अशी लाल भून झाले. आता स्वयंपाक राहिला होता. आता आज स्वयंपाकामध्ये आहेत भाकरीचे कुटके, कारण कालच्या ना 2 भाकरी उरल्या आता, आता तशाच आहेत. मग आता मस्त लागतात कुटके. दही आहे छानपैकी, दही कुटके किंवा ताक कुटके खायचे आता छान. तर चला मी आता कढीपत्ता घेते एकदा ताजा ताजा मस्त असा कढीपत्ता, कढीपत्ता आणि हा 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 हे बघू शकता तुम्ही कसला सुंदर कढीपत्ता आहे, एकदम मस्त असा. तर मी कुटक्यामध्ये टाकते कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, लसूण आणि कढीपत्ता. आता कोथिंबीर माझ्याकडे नाही आहे सध्या, त्याच्यामुळे कोथिंबीर काही नाही. मग आता मी काय करते, अगोदर लाल चटणी भरू आपण आणि त्याच्यानंतर कुटके करू. भांड्याचं तर पूर्ण आता बेसिन भरलं एवढं, आता फास्ट असे भांडे घासून घ्यायचे. तर चला आता पटापट पटापट चटणी भरून घ्यायची आहे. एवढा लाल धुंद कलर आला चटणीला, बापरे. आणि हे पूर्ण आता आपले उन्हाळ्याचं काम आहे. उन्हाळ्याच्या कामातून आता पुढच्या वर्षी उन्हाळ्यापर्यंत जाते आता ही पूर्ण. त्याच्यामुळं इतकी छान तर वाटून दिली आहे त्यांनी गिरणीतून, नंबर एकच. तिथं बसले मी आणि चाळून वाटून मस्त असं दिले. आणि हे मीठ एक नेलं होतं, मिठाचं थोडंसं टाकलं शेवटी शेवटी बी वाटताना, कारण ते व्यवस्थित वाटून येत नाही म्हणून. तर अगोदर पूर्ण मोठ्या मोठ्याच मिरच्या वाटल्या, त्याच्यानंतर चाळलं, चाळल्याच्या नंतर परत एकदा आणखीन वाटले त्यांनी, आणि मग शेवटी बी वाटच ना तेव्हा मग हे टाकून दिलं मध्ये. आणि थोडेसे मला जिरे टाकायला लावले, कारण कच्ची जिरे टाकल्यामुळं खूप छान चटणी आणि टेस्टी लागते म्हणून. तर 2 किलो मिरचीची ही सोनपापडीची भरणी आहे पूर्ण, ही स्वच्छ धुवून हडकून ठेवली होती मी जाते वेळेसच, कारण मला त्याच्यात चटणी ती भरून ठेवायची होती म्हणून. एकदम झणझणीत अशी झणझणीत चटणी.
सध्या माशाईचा एक लय जास्त सुळसुळाट सुटलाय, नुसत्या माशा यायला आता आणि बारीक डास एक झाले. तर मी तरी खरकट जास्त पडू देत नाही, पण माशा कसं काय यायल्यात की घरामध्ये काही कळच ना झालंय. काहीतरी माशावर पर्याय काढावा लागणार आहे. किती जरी स्वच्छ केलं, काय जरी केलं तर अशा दिसायला त्या फरशीवर वगैरे चाललेल्या. तर फक्त 2 किलोची एवढी झाली चटणी ही, कितीही खाली तर सरणार नाही. आणि माझ्या अशा सपक मिरच्या आहेत, तेवढं असं तिखट झरझर नाही, तर थोडंसं हलवून भरतीमध्ये, कारण आता हे एवढं पॅक करून टाकायचं, आणखीन हे इतकंच कुठं ठेवू याला. तर पूर्ण असं भरलंय. तर तुमची चटणी झाली का वाटणं सांगा. आता शेवयाची काही गरज नाही, शेवया आहेत सध्या घरी. इथे एक डब्बा दबला इतका, काही निघत नाही बाहेर. तर बघू आता, निघाला ठीक, नाही निघाला राहू द्या तसंच. आणि एवढं छान वाटून दिलं त्यांनी, मला बी देखील परत दिलं नाही, एवढं मस्त वाटू वाटू दिलं. चाळणं वाटणं चाळून वाटून खूप छान नंबर 1 दिले. तर आता मला करायचं स्वयंपाक. चला हे झालं आता पूर्ण. आपल्याला तर एवढं छान असं हाताची आग उठल्यासारखी होऊ लागली. त्या ताई तर पूर्ण अशा चाळू लागल्या, परत ते असं ढकलून वगैरे व्यवस्थित करू लागले. आम्ही तर त्यांना 1-2 वेळेस विचारलं, ताई तुम्हाला म्हणजे हे व्हायलंय का नाही म्हणून, आग व्हायलंय का नाही, तर त्या हे कुठलं काय खायची का, लय छान लागती. आ थोडीशी थोडीशी देते, थोडीशी उग थोडीशी. काय देऊ मग?
भात उरत.
भात वडण खायचे. आता तुत्ते करायचे खायला, तुत्ते काय करायचे, तत्ते करायचे ते तत्ते.
ते ते
आता शिकी त्या येतेच करून नाही दिसत, दिसत नाही. आता ही एवढी गेल्या वर्षीची उरलेली आहे, ही दुसऱ्या डब्यात ठेवते.
हे दुसरा डबा.
जय श्रीराम.
अच्छी.
अरे अच्छी मम्मीची कार्बन कॉफी.
एक बिस्किट कोण खाल्ले?
तर कोणतं बिस्किट?
हे.
तर ही एकदम लाल पुंज झाली अशी कुंकासारखी, आणि ही गेल्या वर्षीची आहे. थोडासा कलर चेंज झालाय पण ह्या दोन्हीमध्ये ही थोडीशी भुरकट दिसायला आणि ही थोडीशी लाल दिसायला, लाल बुंद अशी. तर चला आता मी डबा पॅक करून ठेवते आणि नंतर आपण भेटू. हे पसारा आता उचलते एक एक. काय बनवू उद्या?
उद्या फ्रेश आलू ना बनव.
असं का?
आलू बनव फ्रेश फ्राईज.
पण तू बटाटा खातच नाहीस ना, मग कसे करावं?
बटाटा नाही.
आलूलाच बटाटा म्हणतात मग.
फ्रेश फ्राईजचं बटाटा.
असं होय?
हा, हे असलं.
ओके, चला आपण छान अशी कढई आता धुवून ठेवलेली आहे गॅसवर.
उद्या.
आता त्याच्यातलं पाणी सगळं निचरू द्यायचं हे.
मम्मी मम्मी
त्याच्यानंतर टाकू आपण तेल.
मम्मी मम्मी, मला एक आला आहे.
ओ बोला काय?
हे खत खत लई.
शांत बसा आता, शांत बसा. आता सगळ्यात अगोदर टाकून घेऊ आपण छान अशी जिरे. जिरे झाल्याच्या नंतर थोडीशी अशी मोहरी, हो ना बाळा?
हा,
आणि मोहरी छान जिरे कडकडल्याच्या नंतर त्यामध्ये टाकू आपण लसूण.
आता लसूण टाक.
आता लसूण पूर्ण असा कडकडू द्यायचा. ओके,
ओके.
मस्त असा लसूण कडकडल्याच्या नंतर अरे रे रे, त्यामध्ये टाकू आपण हिरवी मिरची आणि थोडासा कढीपत्ता. दोन्हीला पण मस्त असं कडकडू द्यायचं. छान असं भाजायला हे. आता कोणी प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असते कुटक्याची, तर अशीच करते मी. खूप छान आणि टेस्टी लागते कुटके खायला. आणि मध्येच टोमॅटो टाकून द्यायचा. इकडचं छान असं आता हे एकजीव मिश्रण होऊ द्यायचं पूर्ण. तर मस्त अशी फोडणी आता भाजलेली आहे. त्यामध्ये टाकू थोडेसे शेंगदाणे, म्हणजे एका शेंगदाण्याचे 4 तुकडे करून असं पकडा. तर कुटक्यामध्ये शेंगदाणे टाकलेले एवढे छान आणि एवढे मस्त लागते खायला, अप्रतिम टेस्ट लागते. तर हे सर्व असं जिन्नस आपले एकजीव झालेले आहेत. तर त्यामध्ये आपण करू मीठ ॲड, कारण मिठामुळं पण खूप छान लवकर असं छान होते, भाजून निघत्या फोडणी. तर आम्हाला आता 1.5 चमचा लागते मीठ, छोटासा चमचा आहे मिठाच्या डब्यामधला. आणि परत आणखीन मस्त असं भाजून घेतले मी ह्याला. त्यामध्ये टाकू आपण पाणी ॲड करू थोडंसं. आता कुटक्याला पाणी जास्त टाकायचं नाही, कारण कुटके जास्त पातळ होते, त्याच्यामुळं अंदाज घेऊनच टाकायचं. तर छान असं आता उकळू द्यायचं ह्याला. आता मी हिरवी मिरची टाकल्यामुळं यामध्ये मी काही लाल चटणी ॲड केली नाही. तर हिरव्या मिरच्यानं पण खूप मस्त आणि टेस्टी लागतात कुटके. तर जिथले तिथं पसारा ठेवून द्यायचा पूर्ण. मग इकडं.
तर माझ्याकडून खूप मोठी चूक झाली आहे. असं का होत असेल मलाच कधी कधी कळत नाही, कारण ही माझी दुसरी वेळेस आहे. मागं पण एकदा असाच मला व्हिडिओ शूट करायचा होता आणि त्याच्यातून माझा व्हिडिओच पॉज म्हणजे बंद राहिला, त्याला मी सुरूच केलं नाही. पण आता काय करावं मलाच काही सुचत नाही. तर आज पण तसंच झालं. मला आज कुटक्याची पूर्ण रेसिपी दाखवायची होती. त्या मानसीला वगैरे बोलण्याच्या नादामध्ये, इकडं तिकडं करण्याच्या नादामध्ये मला वाटलं व्हिडिओ सुरूच आहे काही की, कारण मी ते स्टँडला लावलेला मोबाईल होता, ती व्हिडिओ पूर्ण बंद. आणि मी इकडं आपले मस्त भाकरीचे कुटके मोडलेत, मध्ये मुगाची डाळ टाकले, सगळं मला वाटलं रेकॉर्डिंग झाल्या, काहीच रेकॉर्डिंग झाली नाही. त्याच्यानंतर एवढं बोर झालं आणि एवढं म्हणजे राग आल्यासारखं झालं यार, म्हणलं मी मोबाईलमध्ये बघायला पाहिजे होतं, एवढी मोठी चूक आता नेमकी मी केली असेल कशी, कारण अर्धाच व्हिडिओ शूट झाला त्याचा फोडणीचा तेवढा. आणि त्याच्यानंतर मग मी व्हिडिओ थोडा वेळ स्टॉप केला, कारण मला इकडं तिकडं थोडीशी कामं होते परत, म्हणून मग मी म्हणलं नंतर करावं, करण्याच्या नादात लक्षातून गेलं. पण तुमच्यासोबत कधी असं होतंय का? माझ्यासोबत तर आता हे दुसऱ्या वेळेस झालंय, पण स्वतःचाच जास्त राग आला. पण आता काय करणार, आता राग भांड्यावर काढायचा म्हणलं जाऊ द्या, आता नंतर कधीतरी छान अशी रेसिपी शूट करू आपण. तर मग पूर्ण कुटके शिजल्याच्या नंतरच मग मी तुम्हाला दाखवले. पूर्ण असा भांड्यावर राग काढून एकदम छान असे स्वच्छ भांडे घासून घेतले, कारण भांडे सकाळपासूनचे पडले होते सगळे. मग म्हणलं आता आपल्याकडून झाले चूक, आता करणार काय, पर्याय नाही त्याच्यावर, कारण ते कुटके पण म्हणजे शिजले, शिजल्याच्या नंतर मग काय पर्याय आहे. आणि माझ्याकडे होत्याच दोन भाकरी, दोन भाकरीचेच कुटके मी ठेवले होते, कारण ती रेसिपी शूट करायच्या म्हणून. ते कराय गेला गणपती काहीतरी झालं, मग ते तसं माझ्यासोबत काम झालं. मी ते गणपती करण्यासाठी ठेवलं होतं आणि ते दुसरंच होऊन गेलं. तर जाऊ द्या, असो, नंतर आपण करू कधीतरी शूट. जर व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मी तुम्हाला असाच नवनवीन व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करील. आणि सगळा राग असा भांड्यावर काढला आणि सगळे भांडे असे एकदम स्वच्छ आणि क्लीन करून घेतले, कारण भांडे बरेच जमा झाले होते सगळे चमचे वगैरे. आता छोटं लेकरू म्हणल्याच्या नंतर भांड्याला बघायचं कामच नाही, सारखे पडत असते, घासत राहायचं आपण. आपल्याला काय काम आहे दुसरे, भांडे कपडे <laughs> याच्याच कामामध्ये दिवस जात, म्हणजे शूट करायचं हे करायचं. पण आता डबल मी अशी चूक करणार नाही, कारण माझ्याकडून खूप मोठी चूक झाली. मग भांडे वगैरे स्वच्छ करून घेतल्याच्या नंतर मग आपल्या बेसिनला चाळणी पण आहे, ती चाळणी वायपर सगळं स्वच्छ घासून वगैरे घेतलं, कारण ते त्याची काळजी जर वेळोवेळी नाही घेतली तर ते लवकर लवकर खराब होऊन जाते सगळं. तर लगेच किचन वगैरे छान असं स्वच्छ करून घेतलं आणि त्यानंतर मग बेसिन हे केलं. तर आज मानसी घर झाडायला, ते माझ्या हात ओले असल्यामुळं मला काही कॅमेरा पाठीमागं फिरवता आलं नाही, त्याच्यामुळं मग मी हेच करत राहिले, तिची तिनं घर झाडले. तर चला.